आत्ताच शाळेमध्ये मुलीची मंथनची एक सराव परीक्षा झाली. तर त्याच्यामध्ये तिचे जे काही प्रश्न चुकले होते ते तिला कळलं होतं की हे आपलं लिहिताना चुकलं आहे, पण त्या त्यावेळी वाचताना अडचण आल्यामुळं किंवा प्रश्न समजला तरी उत्तरामध्ये घोळ झाल्यामुळं तिचे काही काही प्रश्न चुकले. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच रिव्ह्यू करणार आहे की प्रश्न वाचताना आणि उत्तर शोधताना मुलांच्या काय चुका होतात आणि त्या आपण कशा टाळल्या पाहिजेत. ठीक आहे, चला आता माझ्या मुलीने मला जो सांगितला होता प्रश्न की आत्ता मी तिची परत एकदा जेव्हा टेस्ट सोडवून घेतली तेव्हा तिला त्या प्रश्न परत वाचल्यानंतर समजलं की हां, मी शाळेमध्ये ही चूक केली होती. तर त्यातला एक प्रश्न हा होता, प्रश्न क्रमांक नऊ, आनंद ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय काय काय? दुःख, मुलगा, हर्ष आणि क्रोध. तर झालं काय की तिनं प्रश्न वाचला आनंद ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, पण दुःख हे तिला आनंद आणि दुःख हे विरुद्धार्थी शब्दामधलं आठवलं. आनंदाचा विरुद्धार्थी दुःख, आणि तिनं काय केलं, दुःख म्हणजे पहिल्या ऑप्शनला गोल केला, त्यामुळे तिथं तिला येत असूनसुद्धा तिचे मार्क गेले. तर अशा वेळी काय करायला पाहिजे आपल्याला मुलांसाठी, तर प्रश्न वाचल्यानंतर आनंद ह्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता, कुठला विचारलाय, समानार्थी. मग मुलांना उत्तर लिहितानाच सवय काय लावायची, आनंद ह्या शब्दाचा समानार्थी शब्द. आनंदाचा समानार्थी दुःख आहे का? नाही. आनंदाचा समानार्थी शब्द मुलगा आहे का? नाही. आनंदाचा समानार्थी शब्द हर्ष आहे का? आहे. मग ज्यावेळी मुलं प्रश्न आणि उत्तर शोधत असतात त्यावेळी त्यांना ह्या दोन्हीमध्ये जज करायला लावायचं, जजमेंटल व्हायला लावायचं. आपल्याला समानार्थी शब्द विचारलाय ना, मग आनंदाचा समानार्थी शब्द हा आहे का, हा आहे का, हा समानार्थी आहे का, हे त्यांना सतत आठवण करून देत राहिली की मुलांना मग पेपर सोडवताना पण काय होतं की आठवतं आपल्याला समानार्थी शब्द ह्या शब्दाशी जज करायचा आहे. तसाच खालचा प्रश्नसुद्धा, प्रश्न क्रमांक दहा, आवड ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? काय विचारला इथं, विरुद्धार्थी शब्द कशाचा, आवडचा.
मग आवडचा विरुद्धार्थी शब्द सवड आहे का? नाही. आवडचा विरुद्धार्थी शब्द नावड आहे का? आहे. मग अशा पद्धतीनं मुलाला तिथं लगेच क्लिक होतं आणि समानार्थी विरुद्धार्थी ह्याच्यामध्ये त्यांचा घोळ होत नाही आणि तिथं मुलाचे मार्क जाण्यापासून वाचतात. त्याचबरोबर वरती सुद्धा बघूया प्रश्न क्रमांक सात, जसे म्हशीचे रेकणे तसे गाढवाचे. मग इथं सुद्धा काय करायला लावायचं मुलांना? गाढवाचे आरवणे असते का? नाही. गाढवाचे ओरडणे असते का? हो. म्हणून प्रश्न क्रमांक सातचं उत्तर उत्तर क्रमांक दोन आहे. आलं लक्षात? त्याच्याबरोबर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे मुलं ज्यावेळी स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तरं लिहित असतात त्यावेळी त्यांना पेपर आणि त्यांची उत्तरपत्रिका ही सोबतच ठेवायला लावायची. बरेच मुलं उत्तरपत्रिका बेंचवरती आणि प्रश्नपत्रिका हातात किंवा प्रश्नपत्रिका बेंचवर खाली आणि उत्तरपत्रिका वेगळी इकडं असं ठेवतात. त्यामुळं काय होतं की प्रश्न क्रमांक आणि उत्तर क्रमांक ह्यांचा ताळमेळ त्यांना लागत नाही आणि वर खाली असे त्यांचे टिकमार्क केले जातात किंवा जे गोल भरायचे असतात ते चुकीच्या ऑप्शनला केले जातात आणि एकदा ते सर्कल तुम्ही फिल केले की त्यामध्ये काही बदल करता येत नाही. म्हणून मुलांना सांगताना काय सांगायचं की पहिल्यांदा तू प्रश्नपत्रिका हातात ठेव आणि त्याच्या शेजारी त्याच्यावरती तुझी उत्तरपत्रिका ठेव आणि पहिला प्रश्न तू वाचला की पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना इथंच बरोबर प्रश्न क्रमांक एकच्या पुढं वाचून लिहायचं आहे. ह्याच्यामुळं काय होतं तर प्रश्न क्रमांक उत्तर क्रमांक हे तिथल्या तिथं होतं आणि मुलांचा ताळमेळ व्यवस्थित राहतो. आता इथं सुद्धा प्रश्न क्रमांक एक, खालील गटातील अनेक वचन पर्यायातून शोधा. आता मुलांनी पाठ करताना अनेक वचन कसं पाठ केलेलं असतं? नदी नद्या, गोष्टी गोष्ट. मग इथं काय होतं त्यांना पहिल्यांदा, हे मी कुणा बाबतीत सांगते, जी पहिलीतली मुलं स्पर्धा परीक्षा देणार आहेत त्यांना हे सुरुवातीला अवघड वाटतं. मग अनेक वचन कसं शोधायचं? नदीचं काय होतं? नद्या. मग इथं नद्या आहे का? नाही. गोष्टी, गोष्टी हे काय आहे? अनेक वचनच आहे. गोष्टी गोष्ट. मग मुलांना आठवतं की इथं हां गोष्टी हा शब्द काय आहे? अनेक वचन आहे. पिशवीचं अनेक वचन काय होतं? पिशव्या. पेटीचं अनेक वचन पेट्या. म्हणून पर्याय क्रमांक दोन हा अनेक वचनचा आहे.
त्यानंतर हे सगळं येत असतं बरं का मुलांना, मुलांचं हे सगळं पाठांतर झालेलं असतं, त्यांना येत असतं. फक्त प्रश्न व्यवस्थित न समजल्यामुळं, कन्फ्युजनमुळं मुलांची उत्तरं चुकतात, म्हणून त्यांचा व्यवस्थित सराव करून घेणं गरजेचं असतं. प्रश्न क्रमांक दोन बघूया. खालील गटातील पुल्लिंगी शब्द पर्यायातून शोधा. आता पुल्लिंगी शब्द शोधायचा आहे, मग मुलांना आपण सांगायचं की पुल्लिंगी शब्द म्हणजे आपण काय शिकलो, तो, ती, ते. पुल्लिंगी शब्द कुणासाठी असतो? तो पुरुषवाचक असतो. मग दूध, तो दूध म्हणतो का? नाही. तो भाजी म्हणतो का? नाही. तो भात म्हणतो का? म्हणतो. म्हणजेच हा शब्द काय झाला? पुल्लिंगी शब्द झाला. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, खालील पर्यायातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. नपुसकलिंगीला आपण काय वापरतो? ते. मग ते औषध असतं का? बरोबर, आपल्याला पहिल्याच औषधाला मिळालंय ते औषध हा नपुसकलिंगी शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीनचं उत्तर येतं उत्तर क्रमांक एक. अशा प्रकारे मुलांची जरी सराव परीक्षा झाली, त्याच्यामध्ये मुलांचं चुकलं तरी परत ते घरी रिवाईज करून घेऊन मुलांची चुकलेली उत्तरं कशा पद्धतीनं सोडवायची असतात हे त्यांना शिकवलं तर त्यांना नंतर ते लक्षात राहतं. आणि पालकांनी सुद्धा एक लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला मुलांना पेपर सोडवण्याचा अंदाज येईपर्यंत मुलांना थोडे कमी मार्क्स पडतात, पण सततचा सराव, सुरुवातीला तर पाठांतर महत्त्वाचं आहे, त्यामध्ये सातत्य राहिलं की सराव आपण जेवढा करू तेवढी मुलांची तयारी चांगली होते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हो, तुमच्या कमेंटमुळं मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ आवडतो का नाही, म्हणून कमेंट नक्की करा.